जय हिंद. नमस्कार मित्रांनो, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. हा मार्ग भोकरदन शहरासह 16 गावांमधून जाणार आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयाने या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. जमिनींच्या अभिलेखांमध्ये कोणताही बदल होऊ नये म्हणून दुय्यम निबंधकांना पत्र देऊन गट नंबर ब्लॉक करण्यात आले आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रयत्नांमुळे हा प्रकल्प मंजूर झाला होता. रेल्वे बोर्डाच्या मंजुरीनंतर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. भुसावळच्या मध्य रेल्वेचे डेप्युटी चीफ इंजिनियर किशोर सिंग यांनी भोकरदनच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयास पत्र दिले आहे. त्यात संपादित होणाऱ्या जमिनींची यादी दिली आहे. यात संबंधित गट नंबरमधील जमिनींच्या खरेदी विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. मित्रांनो, आताच्या घडीला जालनावरून जळगावला जायचे झाले तर हे अंतर जवळपास 334 किलोमीटर एवढे पडते आणि यासाठी जवळपास 5 ते 6 तासांचा वेळ लागतो. पण हा रेल्वेमार्ग बनल्याने हेच अंतर 174 किमीवर येईल आणि याला लागणारा वेळ सुद्धा कमी होईल. यामुळे मराठवाडा आणि खानदेश थेट रेल्वेने जोडले जाणार आहे. शिवाय अजिंठा लेण्यासुद्धा रेल्वे मार्गाशी जोडल्या जाणार आहे. या रेल्वेमार्गादरम्यान खालील गावांचा समावेश होणार आहे. त्यामध्ये भोकरदन शहरासह गारखेडा, बेलोरा, क्षीरसागर, नांजा, सोयगाव देवी, तपोवन, वालसा, खालसा, चांद्रू ठोंबरी, देऊळगाव ताड, बोरगाव तारू, मुठाड, राजूर, चांद्रू टेपली, चिंचोली, जोमाळा या भोकरदन तालुक्यातील 16 गावातून हा रेल्वे मार्ग जाणार आहे. या गावातील कोणत्या गट नंबरचे संपादन होणार आहे याचे पत्रही मध्य रेल्वेचे deputy chief engineer Kishor Singh यांनी 16 जानेवारी रोजी उपविभागीय कार्यालयास दिले आहे. या रेल्वे मार्गासाठी केंद्र आणि राज्य सरकारनेही निधीची तरतूद केली आहे. मी स्वतः रेल्वे मंत्री होतो, त्यामुळे यासाठीच्या सर्व प्रक्रिया वेगाने पूर्ण करता आल्या. आता भूसंपादन प्रक्रिया सुद्धा सुरू झाली आहे. मराठवाड्याच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला हा रेल्वे मार्ग वेळेत पूर्ण होईल असे रावसाहेब दानवे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, या क्षेत्रातील तुमचे गाव कोणते ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.